नमस्कार मैत्रिणींनो, मी आज डिंगऱ्यांची भाजी करणार आहे. तर डिंगऱ्या तुम्हाला माहिती आहेत का? बघा अशा असतात त्या, लांब असतात शेंगा, पण मला तुम्हाला लक्ष नाही दाखवायचे, त्यामुळे मी अशी निवडून घेतले, तुकडे करून घेतले त्या शेंगांचे. ह्या मुळ्याच्या शेंगा असतात, मुळ्याच्या भाजीच्या, तर त्याला आम्ही डिंगऱ्या म्हणतो त्या शेंगांना. तर मी आज ती तिची भाजी करणार आहे आणि कुकरमध्ये करणार आहे मी ही भाजी. कढईत पण करतात, पण आज मला वेळ झाला आहे ना, त्यामुळे मी कुकरमध्ये करते. हे डिंगऱ्या आहेत ना, मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते. चला आता भाजी करते मी. हं कुकरमध्ये आपल्याला लागेल तितकं तेल घालायचं. तेलामध्ये मोहरी घालते, जिरे, लसूण, खूप कमी साहित्यात होती ही भाजी आणि पटकन पण होते. अगदी लसूण, जिरे, मोहरी आणि मिरची पावडर इतकंच. भाजी शिजली का त्यानंतर आपण शेंगदाण्यांचं कूट टाकूया. तर त्यामध्ये मिरची पावडर घालते छोटा लहान चमचा, हळद घालते थोडीशी. आता ह्या डिंगऱ्या टाकूया. मीठ घालते चवीनुसार. ह्या डिंगऱ्या ना हिवाळ्यामध्येच भेटतात बरं का, त्यामुळे याच्या भाजीला हिवाळ्यामध्ये शेंगा येतात. खूप छान लागते ही भाजी, तुम्ही एकदा करून बघा माझ्या ह्या पद्धतीने. तुम्ही कढईमध्ये सुद्धा करू शकता ना ही भाजी. अगदी थोडंसं पाणी घालायचं भाजीला शिजवण्यापुरता. कुकरचं झाकण लावते आणि दोन शिट्ट्या करून घेते. चला आता कुकरचं झाकण काढते आणि भाजी शिजली का बघून घेते. हे बघा छान झाली भाजी. कोरडी करायची ना मला, त्यामुळे मी अशीच ठेवली. सुकी करायची ना भाजी, त्यामुळे पातळ पण भाजी करतात ही. आता त्यात दाण्याचं कूट घालूया. कोथिंबीर घालते. आता थोडा वेळ गॅस चालू करून दाण्याचं कूट टाकलंय ना आपण भाजीला, त्यामुळे थोडं दोन तीन मिनटं गरम शिजवून घेऊ.
इथे आपली मुळ्याच्या शेंगांची किंवा डिंगरीची भाजी तयार झाली.